Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करोत हे स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. पौष महिन्यातील महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत. दरवर्षी 14 जानेवारीला आपण साजरी करतो. आपल्याकडे हा दिवस ती जवळपास 3 दिवस साजरा करतात. 13 तारखेला भोगी असते, 14 तारखेला संक्रांत असते आणि 15 तारखेला ही किंक्रात अशी असते. म्हणजे काय तर संक्रमण होणं, सूर्याचं राशीतून संक्रमण होणं. तर यामुळे संक्रांत ही पिवळ्या रंगाचे वस्त्र धारण करून आलेले आहे. त्यामुळे अगदी पिवळ्या रंगाची हळद वापरावी का किंवा पिवळे दागिने जे असतात ते आपण वापरावे का? संक्रांतीच्या दिवशी दानधर्म कोणता करावा किंवा कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात किंवा कोणते नियम पाळावेत किंवा या दिवशी कोणत्या चुका करू नयेत, याबद्दल बघा. आपल्याकडून काही लहान मोठ्या चुका होऊन जातात आणि मग आपण म्हणतो की मी पूजा केली किंवा सेवा केली पण तरी पण त्याचे मला फळ मिळत नाही, उलट त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात. मग या संक्रांतीच्या दिवशी कोणता फुलांचा गजरा वापरावा, तसेच कोणता टिळा लावावा, कोणता टिळा लावू नये याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री Swami samarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने शंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि सर्व लोकांना सुखी केले. त्या दिवशी सूर्य मकर राशीत होता म्हणून त्या दिवसाला मकर संक्रांती असे नाव पडले. राक्षसाचा वध केल्यामुळे वाईट आणि नकारात्मकता दूर झाली. म्हणूनच आपण मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणत असतो. म्हणजेच काय तर आपल्या एकमेकांच्या मधील नकारात्मकता दूर करण्याचा प्रयत्न करण्यासाठी हा दिवस आहे. संक्रांतीच्या पौराणिक कथेनुसार भगवान सूर्यदेव धनुराशी सोडून मकर राशीत प्रवेश करतात. मकर राशीचा स्वामी हा शनिदेव आहे आणि म्हणून मकर राशीत प्रवेश केल्यावर सूर्यदेव आपल्या पुत्राला भेटायला जातात असं देखील म्हटलं जातं. आता मकर संक्रांतीच्या दिवशी म्हणजे जेव्हा संक्रांतीत असते तेव्हा संक्रांत देवी ही कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करत आहे, तसेच तिने कोणता टिळा लावलेला आहे, कोणते फूल हातात घेतलेले आहे, या सर्व गोष्टींना खूप मान्यता आहे. कारण की संक्रांत देवीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या वस्तू आपण परिधान करत नाही. आता ही प्रथा अगदी पूर्वीपासून चालत आलेली आहे, त्यामुळे आपण देखील या प्रथेचा अवलंब हा करतच असतो. तर यावर्षी संक्रांतीचे वाहन हे वाघ आहे, तसेच उपवाहन हे घोडा आहे. संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. संक्रांतीच्या हातीमध्ये गदा आहे, तसेच तिने केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने ती कुमारिका असून बसलेली आहे आणि जातीने सर्प आहे. तसेच तिने वासाकरता जाईचं फूल हातामध्ये घेतलेलं आहे. या संक्रांती देवीने गळ्यामध्ये मोती धारण केलेला आहे, तसेच पायस भक्षण करत आहे. संक्रांत देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. खरं तर सनातन धर्मामध्ये पिवळ्या रंगाला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. घरात कोणतेही धार्मिक विधी असेल, पूजा असेल तर आपण पिवळा रंग वापरतो.
म्हणजे हा भगवान विष्णूंना खूप आवडतो. पिवळा रंग सूर्याच्या सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक देखील मानले जाते. याच कारणामुळे पूजेच्या वेळी पिवळ्या रंगाचे कापड आपण वापरतो, ते खूपच शुभ मानले जाते. एखादा जरी कार्यक्रम जरी असला तरी त्या आपण कार्यक्रमामध्ये देखील पिवळ्या रंगाची साडी परिधान करत असतो, कारण की पिवळा रंग हा भगवान विष्णूंचा रंग आहे. पिवळ्या रंगामुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होत असतो. पण आता यावर्षी संक्रांत देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, त्यामुळे आपण या रंगाची साडी असेल तर ती चुकूनही परिधान करायची नाही, कारण आपल्याकडे कोणत्याही रंगाची साडी असेल तर ती तुम्ही बघा, आपल्याकडे पिवळ्या रंगाचा ब्लाऊज मॅच होत असतो. मग अशा वेळेस आपण पिवळ्या रंगाचा ब्लाऊज देखील परिधान करत असतो. पण या संक्रांतीच्या दिवशी आपल्याला या गोष्टींची देखील काळजी घ्यायची आहे. अगदी साडीला पिवळ्या रंगाची बॉर्डर असेल तर ती साडी असेल तर ती देखील आपल्याला घालायची नाही, किंवा पिवळ्या रंगाचा ब्लाऊज मॅच होत असेल तरीही ती साडी आपण परिधान करायची नाही. तसेच या संक्रांतीच्या दिवशी आपण पिवळ्या रंगांच्या बांगड्या देखील परिधान करायच्या नाहीत. भरपूर वेळा मॅचिंगच्या काळामध्ये आपण ह्या गोष्टी विसरून जात असतो, पण आपल्याला या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. पूर्वीपासून संक्रांत देवीने जे वस्त्र परिधान केले आहे ते वस्त्र आपण परिधान करत नाही, त्यामुळे आपण देखील या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. अगदी मुलांचे बोरन्हाण असेल तेव्हा देखील आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र त्यांना परिधान करू नये. संक्रांतीच्या दिवशी पुरुष मंडळींनी देखील पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही. आता मकर संक्रांतीच्या दिवशी अगदी आपण कोणत्याही रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. संक्रांतीपासून दिनमान वाढायला सुरुवात होते. काळोख्या मोठ्या रात्रीला रंगांची वस्त्रे नेसून निरोप दिला जातो, म्हणून संक्रांतीच्या दिवशी काळे कपडे घातले जातात असे म्हटलं जातं. खरं तर जानेवारी महिना म्हणून म्हणजे थंडीचा दिवस, त्यात काळा रंग उष्णता शोषून घेतो. थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहावे म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे घालण्याची सुद्धा पद्धत रूढ झाली आहे. काही जण म्हणतात काळा रंग हा नकारात्मकतेचा रंग आहे, तो असा शुभ कार्यात घातला जात नाही, पण संक्रांतीमध्ये आवर्जून काळा पेहराव हा घातला जातो. त्यावर हलव्याचे दागिने घातले जातात. म्हणजेच फक्त काळा असे होत नाही, तर त्या दागिन्याच्या रूपामध्ये पांढरा रंग हा त्याच्यामध्येच एकरूप होतो. शरीराला उष्णता ठेवणाऱ्या तिळाचं सेवन केलं जातं, म्हणून तिळगुळ देखील खाल्लं जातं. मग अगदी आपण या संक्रांतीच्या दिवशी बघा कोणत्याही रंगाचं वस्त्र अर्पण करू शकता किंवा घालू शकता. तसेच तुम्ही हिरव्या रंगाची साडी परिधान केली तरी पण चालेल. जेव्हा आपण लग्न करत असतो किंवा एखादं शुभकार्य करत असतो तेव्हा हिरव्या रंगाची साडी आपण परिधान करत असतो. तर तुम्ही हिरव्या रंगाची साडी किंवा लाल रंगाची साडी, गुलाबी रंगाची साडी देखील परिधान करू शकता. जांभळ्या रंगाची साडी परिधान केली तरी पण चालेल. फक्त आपल्याला या दिवशी पिवळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. मग बघा, तर आपण अगदी पिवळ्या रंगाची हळद वापरावी का? तर पिवळ्या रंगाची हळद आपण जर वापरली तर काही एक हरकत नाही, कारण की संक्रांत देवीने पिवळ्या रंगाचा टिळा लावलेला नाही, तर केशराचा टिळा लावलेला आहे. त्यामुळे आपण केशर टिळा लावायचा नाही, आपण हळदीचा टिळा लावू शकतो. कारण की मकर संक्रांत ही हळदी कुंकवाशिवाय पूर्णच होत नाही. जेव्हा पण आपण साजशृंगार करत असतो त्यासोबत आपण हळदी कुंकू देखील लावत असतो. त्यामुळे या मकर संक्रांतीच्या दिवशी उलट आपल्याला जेवढा साजशृंगार करता येईल तेवढा साज शृंगार हा आवर्जून करायचा आहे. फक्त आपण केसरचा टिळा लावायचा नाही, पिवळ्या रंगाचे वस्त्र तर परिधान करायचे नाही. आणि आपण मग पिवळ्या रंगाचे दागिने देखील वापरत असतो, तर पिवळ्या रंगाचे दागिने तुम्ही वापरले तरी पण चालेल, कारण की संक्रांत देवीने मोत्याचे दागिने परिधान केलेले आहेत. मग मोत्याचे कोणतेही दागिने असतील तर ते आपण परिधान करायचे नाहीत. मग आपण सोन्याचे पिवळ्या रंगाचे दागिने परिधान करू शकतो. आता बघा, या संक्रांतीचे जर काही आपण नियम जर पाळले तर आपल्याला त्याच्यापासून शुभ फळंही मिळत असतात. खरं तर संक्रांत म्हणलं की स्त्रियांचा हा अतिशय आवडता सण असतो. प्रत्येक महिला या संक्रांतीच्या सणादिवशीही नटून थटून हळदी कुंकू करत फिरत असते. म्हणजेच आपण यावर्षी संक्रांती पायस भक्षण करत आहे, म्हणजे संक्रांत खीर ग्रहण करत आहे. त्यामुळे या दिवशी आपण खीर ही चुकून ग्रहण करायची नाही किंवा बनवायची नाही. आता या दिवशी बांगड्यांचे कोणते नियम पाळावे, तर प्रत्येक सणवार असला की हातामध्ये बांगडी ही घालतच असतो. तसे तर आपण रेग्युलर हातामध्ये बांगड्या घालत असतो, पण एखादा सण असला तर हातामध्ये आपण जास्त बांगड्या घालतो आणि त्याही मग संक्रांतीच्या दिवशी आपल्या हातामध्ये काचेच्या बांगड्या परिधान करायच्या आहेत. प्लास्टिकच्या बांगड्या असतील तर त्या चुकूनही वापरायच्या नाहीत किंवा अगदी कुठल्याही बांगड्या असतील तर त्या देखील आपण वापरायच्या नाहीत. फुटलेल्या असतील तरीही वापरायच्या नाहीत. हातामधल्या घातल्या जाणाऱ्या हे दुर्भाग्याचं लक्षण मानलं जातं, त्यामुळे या गोष्टींची काळजी घ्या. आपण एका हातामध्ये 6 बांगड्या घालायच्या आहेत तर दुसऱ्या हातामध्ये 7 बांगड्या घालायच्या आहेत, किंवा जर तुम्हाला जास्तच बांगड्या घालायच्या असतील तर तुम्ही एका हातामध्ये 12 बांगड्या घालू शकता आणि दुसऱ्या हातामध्ये 13 बांगड्या देखील घालू शकता. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे की आपल्या एका हातामध्ये एक बांगडी ही नेहमी जास्त असावी. आता बांगड्या कोणत्या रंगाच्या वापरायच्या, तर शक्यतो तुम्ही हिरव्या रंगाच्या काचेच्याच बांगड्या वापरायच्या आहेत. आता हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या वापरणे जर शक्य नसेल तर दुसऱ्या कोणत्याही बांगड्या तुम्ही परिधान करू शकता. फक्त पिवळ्या रंगाच्या बांगड्या आपण चुकूनही परिधान करायच्या नाहीत. अगदी आपण ऑफिसला जात असाल किंवा इतर कोणत्याही कामासाठी बाहेर जात असाल तरी पण आपण मकर संक्रांतीच्या दिवशी राजशृंगार आवर्जून करायचा आहे. पायामध्ये जोडवी, हातामध्ये बांगड्या, कपाळाला कुंकू किंवा टिकली हे असं ठेवायचं आहे. यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. आता मकर संक्रांत म्हटलं की आपण गजरा देखील लावत असतो. मग आपण यावर्षी जाईच्या फुलांचा गजरा चुकूनही लावायचा नाही, कारण की संक्रांत देवीने जाईचे फूल हे हातात घेतलेले आहे, त्यामुळे हे फूल आपण हातामध्ये घ्यायचं नाही आणि आणायचं देखील नाही. तसेच आपण मग मोगऱ्याच्या फुलांचा गजरा लावू शकता किंवा इतर कोणत्याही फुलांचा गजरा तुम्ही लावला तरी पण चालेल. अगदी फुलं लावली तरी पण चालेल. फक्त जाईच्या फुलांचा वापर आपण ह्या संक्रांतीच्या दिवशी चुकूनही करायचा नाही. तसेच या संक्रांतीच्या दिवशी आपण इतर कुणाचेही दागिने असले किंवा साडी असेल तर ती परिधान करायची नाही किंवा आपली साडी किंवा दागिने देखील कुणालाही द्यायची नाही. त्यामुळे देखील आपल्या आयुष्यामध्ये नकारात्मकता येत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.